नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बाहीला एकदम परफेक्ट असं अस्तर कसं जोडायचं व त्याचबरोबर ब्लाऊजला बाही ही एकदम फिनिशिंग सहित व एकदम योग्य पद्धतीने कशी जोडायची हे पाहणार आहोत. तर त्यासाठी बघा, आपण बाही ही एक समोरासमोर ठेवून घेतलेला आहे. त्यामुळे का होईल की आपल्या ब्लाऊजचे जे बाह्या ज्या आहेत आपल्या, कोणत्याही असो, ब्लाऊज असो, ड्रेस असो, तर त्याच्या बाह्या एक समोरासमोर जर ठेवून तुम्ही अशा प्रकारे जर जॉईन केलं तर तुम्हाला दोन्ही बाह्या एकसारख्या होणार नाहीत आणि त्यामध्ये खूप वेळ जातो जर एखादी दोन्ही जर एकसारख्या बाह्या झाल्या तर. त्यामुळे ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. आणि एक बाजूचं झालं की दुसरी बाही लगेच आपल्याला तिथे लावून घ्यायची आहे. मशीनला दोरा वगैरे कट करायची गरज नाही, तिथे आपला थोडासा वेळ वाचतो. पटकन एकसाथ आपल्या दोन्ही बाह्या ह्या तयार होतात. त्यामुळे ही ट्रिक तुम्ही नक्की वापरू शकता आणि लवकरात लवकर आपला ब्लाऊज तयार करू शकता. त्याचबरोबर बघा, आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे अस्तरच्या बाजूला. अस्तरच्या बाजूला ही दापटीप दिल्यामुळे आपला व्यवस्थित असं बाही आपली जास्त असतं ते आतल्या बाजूला राहतं आणि अजिबात जो आपला अस्तरचा कपडा असतो तो वरच्या बाजूने आपल्या ब्लाऊजच्या बाजूने दिसत नाही. त्यासाठी ही आपल्याला टीप द्यायची आहे. बाहीला अस्तर जोडण्यासाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं व त्यावरती एक नख मारून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित जरी तुम्ही वरून दापटीप नाही दिली तरी चालणार आहे. अशा प्रकारे जरी दापटीप नाही दिली तरी ब्लाऊजला फिनिशिंग छान अशी येते. हवे असेल तर तुम्ही इथे दापटीपही काटावरती देऊन घेऊ शकता. मी आता इथे दिलेली नाही. छान असं लॉंग स्लीव्स आहे आणि आपण जर दापटीप नाही दिली तर व्यवस्थित फोल्ड पण झाले ते. त्यामुळे बघा इथे आपण अस्तर आणि ब्लाऊज हे एकमेकांना जॉईन करून घ्यायचं आहे. ते बघा दोरा थोडंसं निघला होता, त्यामुळे मी ते जॉईन करून लावून घेतलेला आहे. आता परत दुसरा आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या ब्लाऊजचे कटिंग, स्टिचिंग, नऊवारी साड्या तसेच वन पीस ड्रेस, खास करून साड्यांवरती वन पीस ड्रेस असे वेगवेगळे कटिंग आणि स्टिचिंगचे चॅनलवरती आपल्या व्हिडिओ अपलोड आहेत आणि अजूनही मी अपलोड करत आहे. तर त्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि ज्या कोणी आपल्या मैत्रिणी असतील की शिवण क्लास केला आहे, शिवायला जमत नाही, फिटिंग जमत नाही, असे काही प्रॉब्लेम असतील तर आपल्या चॅनलवरती सॉल्व्ह होणार आहेत. तर त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि नक्की शेअर करा. आणि माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक करत चला.
आणि त्याचबरोबर बघा आपण अस्तर आणि एक्स्ट्राचा जो कपडा होता तो कट करून घेतलेला आहे बाहीचा. आता एकावरती एक अशी बाही ठेवून एकसारखी आले की नाही तेही चेक करायचं. त्याचबरोबर फोल्ड करून घ्यायची बाही आणि बरोबर मधोमध एक छोटासा कट देऊन घ्यायचा आहे. छोटा कट दिल्यामुळे आपल्याला बाही जोडताना त्याची खूप मदत होणार आहे. बघा मी इथे बाही आपला ब्लाऊज हा तयार झालेला आहे. या ब्लाऊज आपण 4 टक्स शिवलाय आणि डिझाईन पाठीमागे लेसची केलेलं आहे. त्याचेही व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवरती. जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही तेही जाऊन पाहू शकता. Vrundavani Fashion katta असं सर्च केलं तर नक्कीच तुम्हाला तेही मिळून जातील. तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. बघा मधोमध बरोबर शोल्डरवरती आपण बाही ठेवून घेतलेले आहे. आणि तशाच प्रकारे बघा दुसऱ्या बाजूला आपल्याला अशा प्रकारे शिवून घ्यायचं आहे. इथे चुंडी वगैरे येणार नाही याची काळजी घ्यायची. मधून जर आपण बाही जोडली तर काय होईल, बरोबर एक बाजूला बाही उरली तर एकसारखी उरणार आहे, दोन्ही बाजूला कमी जास्त होणार नाही. त्यामुळे मी शक्यतो मधूनच एवढे सर्व गिऱ्हाईकाचे ब्लाऊज शिवते तर एकदम परफेक्ट बसतात. अशाच प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करू शकता. त्यानंतर काय करून घ्यायचं बघा, बाही आणि अस्तर हे एक आपलं जे बाहीचा भाग आहे आणि कमरेचा तो एकमेकांना जॉईन करून चेक करायचं कमी जास्त झालंय की नाही असं वगैरे. बघा इथे पाहू शकता अशा प्रकारे पकडून धरायचं आणि हे परफेक्ट येते की नाही. काखेतला जॉईंट बघा एकदम बरोबर आलेला आहे एकमेकांसमोर. अशा प्रकारे जर तुम्ही जॉईन केलं तर त्यानंतर आपल्याला काय करायचं, दुसरी टीप द्यायची. आणि समजा इथे जर थोडंसं कमी जास्त होत असेल तर आपल्याला थोडंसं ज्या बाजूला जास्त होते तिकडे थोडीशी टीप जरा थोडीशी मार्जिन जास्त ठेवून टीप देऊन घ्यायची, म्हणजे दोन्हीही बाजू आपल्या एकसारख्या होतील. आणि बाही जॉईन करण्याच्या अगोदर सुद्धा मी तुम्हाला एक सांगायचं विसरले, ते म्हणजे आपले जे मुंडा आणि कमरेचा भाग आहे तो एकमेकांना लावून तो आपल्याला अगोदर चेक करून घ्यायचा आहे, एकसारखा आलाय की नाही. कमी जास्त असेल तर तो मुंड्यातून आपल्याला बरोबर करून घ्यायचा आहे, हे आपल्याला विसरायचं नाही. आता दुसऱ्या बाजूला मी तुम्हाला ते दाखवेन. तर बघा ही एक बाही आपली तयार झालेली आहे, एकदम छान अशी फिनिशिंग सहित आपली बाही तयार झालेली आहे. या ब्लाऊजचा फिटिंग कसं करायचं त्यासाठी सुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, तोही तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकता, तो आपण अपलोड केलेला आहे ऑलरेडी. इथे बघा आता आपल्याला दुसऱ्या बाजूचं शोल्डर जोडायचं आहे.
बघा इथे अशा प्रकारे आपण एकमेकांना जॉईन करून चेक करून घेतलं बघा, आणि जे कोणती बाजू थोडीशी कमी जास्त आहे तर ती बरोबर करून घ्यायची आहे आपल्याला. इथे बघा आता आपण शोल्डर हे कमी जास्त असेल तर तेही चेक करून घेतलं. त्यानंतर बघा दुसरी बाही आपण अशा प्रकारे ठेवून घ्यायची. एक बाही जोडताना आपल्याला समोरच्या बाजूने येते व दुसरी बाही सुरुवातीला आपल्याला बॅकने येते. बघा हे बॅकला आपल्याला आलेलं आहे. इथे आपल्याला व्यवस्थित असं चुनी वगैरे येऊ द्यायची नाही. शोल्डरवर जो आपण कट दिलेला आहे छोटासा ते त्याच्यावरून आपल्याला बाही जॉईन करत जायचं आहे. त्यामुळे काय होतं की दोन्हीही बाजूला एकसारख्या बाह्या शिल्लक पडतात किंवा कमी होतात किंवा परफेक्ट होते. तसं थोडंसं आपलं कमी जास्त होऊ शकतं. झालं तर माझ्याकडून तो जास्तच होतं, कमी तर कधीही होत नाही. कमी पडलं तर खूप प्रॉब्लेम येतात. त्यामुळे पण अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवलं तरी चालेल, किंवा मुंडा मोजून आपण जर घेतलं किंवा बाही जर कटिंग करण्यासाठी आपल्याला एक सेपरेट व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे, बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. इथे पाहू शकता आता अजून एकदा बघा कसं चेक करायचं ते. बघा हे असं जोडल्यानंतर बाही असं एकदा चेक करून घ्यायचं. एक्स्ट्राची थोडीशी अर्धा अर्धा इंच आपली बाही शिल्लक राहिली तर ती कट करून घेतली मी आता. आणि त्यानंतर बघा मधून बरोबर परत एक डबल टिप देऊन घ्यायची आहे. बाहीला आपण डबल टिप कंपल्सरी द्यायचीच आहे. बाही जोडत असताना जर अजून काही प्रॉब्लेम असतील, तुम्हाला जर काही समजलं नसेल तर नक्की कमेंट करून विचारा. मी नक्कीच पुढं अजून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन आणि तुम्हाला काही अडचणी असतील तर त्याचाही प्रयत्न करीन. व हा व्हिडिओ आवडला असेल, थोडं जर उपयोगी पडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि याच्या पुढचा कोणता व्हिडिओ पाहायचा आहे तेही मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.